नमस्कार सर्वांना, जय शिवराय, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली चॅनलवरती. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. बघा आमच्याकडे सकाळी सकाळी कसं मस्त वातावरण आहे. शांत आहे मस्त सकाळी सकाळी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि बघा आमच्याकडची शुभ सकाळ कशी मस्त आहे, शांती, फक्त गाड्यांचा आवाज आहे. कुठल्या पक्षाचा आवाज आहे काय माहीत. मस्त आहे ना वातावरण, मस्त ग्रीन ग्रीन सकाळी सकाळी. शुभ सकाळ सगळ्यांना. आणि ही बघा माझी फेवरेट गाडी आली, वंदे भारत. मस्त ना, मला खूप आवडती गाडी खूप.
पण बसलेलीच नाही मी अजून या गाडीत. एक नंबर. वरून एवढी भारी दिसते ना. वंदे भारत. बघा. आणि ही तेजस एक्सप्रेस आहे. तर चला, बाय सर्वांना. परत एकदा शुभ सकाळ. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली ही शुभ सकाळ, सकाळचा व्हिडिओ, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय बाय सर्वांना.